चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. काशीनाथामृत अध्याय 7वा. आपण गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण करत आहोत 21 अध्यायी काशीनाथामृत. आज 7वा अध्याय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम नमो जी गजवदना गजानना गणनायका. ओम नमो श्री सद्गुरु समर्था. ओम नमो श्री गुरु काशीनाथा. नमन माझे पादपद्मे तू प्रभू काशीनाथ कृपाळू कृपेचा असे सागरू अथांग असता शक्ती महान. तूची भेटलाशी भूमंडळ यथा सांग. सर्व भावे भव दुःखार्ती दर्शने सद्गुरुनाथ माझे आई. मजला ठाव द्यावा पायी कल्याणकारी बा सद्गुरुनाथा. तुझ पूजिता त्रिकाळ चरणा उपदेशती सद्गुरु समर्थ. शिष्योत्तमा तुझ सांगतो ऐक. उज्जैनी असे महानगरी तीर्थस्थान महाकालेश्वरा. सुंदर ती नगरी पवित्र क्षिप्रा तीर्थतिरी महाकाला. महाकालेश्वर शिवशंकरा निवास असता उज्जैना. बहुभक्त येतसे शिवदर्शना. कळीकाळाचा महाकाळ दर्शन होताची विघ्न हरे विघ्नहर्ता शिवशंकरा. पावतसे भक्ता प्रती सत्वरी कल्याण होतसे भक्तजना. भक्त एक असे कुष्ठरोगी प्रार्थना करता झाला शिवशंकरा. माझे कुष्ठ शमन व्हावे प्रभू हीच याचना प्रभुपदी. क्षिप्रा तटी बैसला तटस्थ पूजा करतसे शंकरा प्रती. लोटताची 10 वर्षे भक्ता दृष्टांत दिला मध्यरात्री. तू जावे गुरु चरणारविंदी त्रिकाळ करावी गुरुपूजा. त्रिकाळ करावे भस्मलेपन राहुने अंतरी शुद्ध. गुरुपाद सेवा अखंडित पावतील गुरुराय. कुष्ठ तुझे नाश पावेल. हे ऐकता पाहता दृष्टांती धाव घेऊनी गुरुचरणी. नित्य गुरु सेवा रतासे भक्त त्रिकाळ घालता स्नान पूजा करतसे भावभक्ती. म्हणतसे ओम नम शिवाय नम शिवाय. भोजनादी भरून गुरुदेवा आपण करतसे उपवास. सर्व भक्ता करुनी भोजन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा म्हणतसे. अखंड करिता झाला गुरुसेवा. पुण्य झाले बहुपरी भरता पुण्याच्या राशी. दैवाले कुष्ठ हरण्या गुरुदेव म्हणती कुष्ठाप्रती. फार कष्ट तोशी पामरा ऐक बा शिष्योत्तमा. आत्मविश्वास ठेवी गुरुचरणी नित्य करावे नामजपा. जप संख्या होता लक्षांतरी तुझे जाईल कुष्ठ. विश्वास ठेवी बामनी ऐकता श्री गुरुचे वचन.
साधना आरंभिली गुरुबोधे, गुरुबोधा ऐकता म्हणे वंदन करुणी गुरुचरणे आरंभिले तपोसाधना. औदुंबराच्या बुंध्याशी योगतीर्थी रात्रंदिन करीतसे योग साधना. नामस्मरणे जप तप दिवस लोटता 6 मास. मध्यरात्रीच्या भीषण अंधारात प्रभू तुम्ही उभे अंगणात. दर्शन दिले गुरु ब्रह्मा पाहते झाले कुष्ठाप्रती. हाती घेऊन जलपात्र शिंपडले सर्वांगी तत्क्षणी. जलोदक पडता देहावरती कांती सतेज सुवर्णापरी समूळ नष्ट झाले कुष्ठ. जय जय आजी श्री सद्गुरुनाथा, मंगल नाम तुझे काशीनाथा, काशी लिंगेश्वरा काशीनाथा, विश्वनाथा काशीनाथा प्रभू, मंगल नाम तुझे काशीनाथा, विश्वंभरा विश्वव्यापका, ब्रह्मानंदा परमसिद्धा, महापुरुषा गुरुराजा, महापुरुषा गुरुराया. महाप्रभू ऐसी करणी गुरु माऊलींची चरण अरविंदी नमोस्तुते. गुरु उपदेशती साधकाप्रती सच्चित आनंदे समाधानी व्रती ठेवावी सदाचारी. अंतःकरणातून भाव भक्ती भक्ती माझी रंगावे अंतःकरणे. ओम नमः शिवाय मंत्र जपावा. भगवंत खेळवितसे मानवा खेळत रावे लीले. करता करवितासे भगवंत खेळावे तये वचने. निर्माता करता तोची असे सुख दुःख सर्व काही आनंदाच्या परमानंदी रममान असावे अंतरी. स्मृती ठेवणी जागृत विस्मरण न होता मनी. स्मरण ठेवावा परमात्मा तोची असे अधिष्ठाता. ब्रह्म चैतन्याच्या लहरी प्रवाहित होती सर्वांगी. चैतन्याची महाशक्ती प्रलोभने दाखविते अंतरी. परी एक तो परमात्मा एकची असता चित्ती. चित्तशुद्धांतरी मन होता एकाग्र. सर्व करणी प्रभूंची मी मी म्हणता अहंकारा विन्मुख करीती मानवा. अहंकार शत्रू महान होता राख रांगोळी देहाची. मी तू पना दुजा भाव माया मोह अविद्या भारी. गुण असता तो तमो गुण गुणा माझी कनिष्ठ गुण. तयाचे करावे प्रक्षालन शुद्ध अंतकरणे प्रवेशून. गुणा करावे निर्दालन घेता आज्ञा सद्गुरूंची. गुणा पाहुनी शोधून अंतरी पाहावे प्रक्षालून. करावे निर्दलना तयाचे अज्ञानातून ज्ञानांतरी प्रवेशता ध्यान मंदिरी. उपरोक्ती होता ज्ञानाची कळून येती गुणदोष. रजतम सत्वगुण त्रिगुणाच्या ओळखी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती करावे दर्शन. त्रिगुणातीत गुणाकार शोधावा सर्वोत्तम. सगुण आशे तो महान संगती कीजे साधुओं की. दुर्जन की संगती तजाय नहीं तो कुलमर्यादा नशाय. म्हणतसे सद्गुरुनाथा. सद्गुरूंच्या संत संयोगे होता कृपा गुण परिवर्तन. वृद्धी होतसे सगुणा गुरु आशीर्वादे रजतम. निखळती देहांती सगुणाची होतसे वृद्धी. गुण एक आशे तो सर्वोत्तम. त्रिगुणा माझी गुण एक सत्वगुणासे श्रेष्ठतम वाढ होता अंगी सत्वगुणा अहंकाराचे होते निर्दालन. सत्वाची या ठाई देखा अखंड नांदतो परमात्मना. देह होतो महाभांडारो अंतरी वसतसे स्वयं शांती. होता दया क्षमा शांती मिसळतसे त्रिवेणी संगमा. गंगा यमुना सरस्वती स्नान करावे नित्यप्रती. त्रिवेणी संगमे गंगा तिरी मिळते परमशांती. देह पावतो शुचिर्भूत ज्ञानियांच्या द्वारी देखा प्रत्यक्षानुभूती होता क्षणी. सद्गुरूंचे होते दर्शन पावन करीतसे या नरदेहा. नराचा होतो नारायण नरजन्माचे सार्थक. मुखी चालतो प्रणवध्वनी ओंकाराच्या स्वरनाद वेणूस ओंकाराचा स्वरनाद वेणूसम ओंकाराचा स्वरनाद वेणूसम. ओंकार वदता स्वमुखे वाणी होते पवित्रतम. नाम असता परम पावन पावन करते इह देहा. जन्मो जन्मीचे पाप हरण्या मुखी असू द्यावे ओंकारो. ओम नमोजी गुरुमाऊली सकळ सिद्धांची तुची माता. सिद्ध असे सिद्ध कुळी होता कुळमुळीचा उद्धार. सिद्धांच्या सिद्ध योगे सिद्धपंथ असता गुरु काशीनाथ. गुरुनानुबंधे सिद्धारूढ स्वामी राया सिद्धारूढ महास्वामी मूळपीठ आदिपंथ सिद्धारूढ सिद्धलिंगे ओविले सर्व सूत्रे. तोची वंशास्ता सद्गुरु काशीनाथा. काशीनाथ देती उपदेशामृत तोची ग्रंथ काशीनाथामृत. निरूपिला सोमुखे काशीनाथे मूळ नाथांचे सिद्धनाथ. श्री गुरु माझे काशीनाथ स्वयंमुखी सांगतसे नाथ. श्रवण मनन करावा निध्यास ओळखीचे अंतरंगी जाऊनी. गुरु काशीनाथाचे असे खून नमन करावे चरणी. गुरुरायांच्या पश्यंती वाणी वक्षस्थानी शिवशंभो दर्शन होता दर्शन भक्ताशी उद्धार होतो तत्क्षणी. श्री गुरूंच्या सिद्ध चरणस्थानी रेखांकित पालखी खून होता चरण दर्शन तत्क्षणी होतसे उद्धार भक्तवृंदा. श्री गुरूंच्या चरणस्थळी रेखांकिताशे त्रिशूल खून होता दर्शन भक्तवृंदा. कल्याण होते इह जन्माचे श्री गुरूंच्या भाळी भव्य कपाळी अर्धशून्यांकित ग्रंथी खूण होता दर्शन भक्ता तत्क्षणी होते कल्याण इह जन्मा. योगी यांच्या खुना योगीच जाणे ना कळे हे गूढ जाणतो तोची एक योगी. अशा महान सद्गुरूंचे चरणी साष्टांग करावी वंदना. अशा सद्गुरूंचे शिष्य भाग्यवंत जन्मोजन्मी येता भाग्योदयाचली. अज्ञान लोपते सत्वरी अज्ञानाचे होता परिवर्तन ज्ञान होते प्रकाशमान. श्री गुरु महासमर्था सिद्धार्थरूपी महाप्रकाशा चरणारविंदे करतो नमन. सिद्धनाथा सच्चिदानंदा नमस्कार करुणी चरणी अष्टांग भावे शरण तुझ.
गुरु असती ज्ञानदाते बुद्धिदाते, आशीर्वाद घ्यावा गुरुकृपे. गुरुकृपा होता साधका प्रती, धनधान्य कोठार भरती. कल्याणकारी गुरुमाऊली, प्रसन्न होता भक्तावरी. सुख सौख्य लाभते धन संपदा, सुख पावतसे जन्मा. गुरु बैसले असता सिंहासनी, प्रदक्षिणा करावी पंचक्रोशी. पाहताची गुरुमूर्ती, प्रक्षालन करावे चरणकमल. करिता साष्टांग नमस्कारू, नयने करावे निरीक्षण. दृष्टा दृष्ट होता गुरु शिष्या, गहिवरून येतसे कंठ. होता गुरु स्पर्श दर्शन, हेची समजावे गुरुदर्शन. होता सद्गुरूंचे दर्शन, नेत्र प्रवाह चाले तत्क्षणी. प्रक्षालन करावे सर्वांगी, दहाही द्वारे स्मरावे नामस्मरण. स्थितप्रज्ञ होऊनी अंतरी, प्रेम भावे दृष्टी गोचरू. गुरु असता पद्मासनी, नित्य सेवा आरंभावी तत्क्षणी. मनोभावे अंतःकरणे, गुरु सेवा से परायणा. गुरु सेवा से परायणा. गुरुबोधामृताच्या सिंचने, गुरुबोध ऐकावा एकचित्ते. श्रवण मननम निधिध्यासम, ध्यास करावा हृदय मंदिरे. देह मंदिरे असे विराजमान, आत्मा तोचे असे परब्रह्म. स्वरूपाशे निर्गुण निराकारू. ओम सोहम ब्रह्मस्वरूपी, ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तीम. द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षम. एकम नित्यं विमलमचलं सर्वाधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. स्वयं श्री गुरु प्रकाशमान साधका प्रति करती प्रकाशित. स्वयं सिद्ध गुरु माऊली प्रकाश देऊनी साधका सोहम स्वरूपे परिणीत. तज्ञ माझे गुरु माऊली आशीर्वाद द्यावा भक्ताप्रती हीच विनवणी स्वयं स्वरूपा. सिद्धनाथा काशीनाथा गुरु सद्गुरु काशीनाथ महाप्रभू त्रिवार करतो वंदन चरणी. पदरात घ्यावे अज्ञान पामरा, सुमती द्यावी अंतरी. तुझेच गुणगौरवाया हीच विनवणी चरणी. सद्गुरु काशीनाथा विश्वनाथा, सद्गुरु काशीनाथा विश्वनाथा, सद्गुरु काशीनाथा विश्वनाथा. इति श्री काशीनाथामृत सप्तमोऽध्यायः. दत्तात्रय महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः, ओम कृते स्मरः, ओम कृते स्मरः. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती.
चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम. काशीनाथामृत अध्याय 8वा, ओवी संख्या 1 ते 60. ओम गं गणपतये नमः. श्री सद्गुरु काशीनाथाय नमः. श्री अवधूत दत्त प्रभुवे नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. सद्गुरु माझे कुलदैवत, गुरु माझे प्राणनाथ, गुरु माझे माता पिता विश्वात्मक गुरु माझे. सद्गुरु असता पाठी राखा, भय नाही कळीकाळाचे, सांभाळ करते सद्गुरुनाथ, गुरु महात्म्यासे अगाध. काय उणे मज आता, कर्म करून रात्रंदिनी, गुरु नाम वदावे मुखी, तारक तू गुरु काशीनाथा. गुरु काशीनाथ उपदेशती, कारे बहु कष्टशी, कष्ट होतसे तुझ बाळा, ऐक बा पामरा शिष्योत्तमा. औदुंबरासी पूजोनी, संकल्प करावा अंतःकरणी, औदुंबर असे कल्पवृक्ष, महती तयाचे अपरंपारो. निवासी असे नामस्थानी, नित्यारंभावी पूजाविधी, औदुंबराची शीतल छाया, पल्लव फळ पुष्प असते महाऔषधी, आरोग्य होते रक्षण, महाऔषधी सर्व गुण औदुंबरी, कल्पवृक्ष औदुंबराशी, निवास असे दत्तात्रय प्रभू माऊली. परमपूजनीय असे कल्पवृक्ष, पूजा करावी नित्यदिनी, ब्राह्मी मूर्ती उठवणी, प्रदक्षिणा घालून एकादश, पूर्वाभिमुखे बैसोनी, पूजा करपा अकलावी कल्पवृक्षा, मा गायत्री मंत्र स्मरोणी, जल शिंपडावे औदुंबरा, लावणी भस्म त्रिपुंड्र, हरिद्रा कुंकुम लेपन, श्रीफळ ठेवणी बुंध्याशी, संकल्प सोडावा अंतरी. प्रतिदिन करावे पूजन, लक्ष ठेवणी गुरुचरणी, पारायण करावे 11 दिवस, शुभवार गुरुवार, आरंभ करावा या दिनी. 21 अध्यायी kashinathamrut granth, द्वादश दिनी घ्यावा रुद्राध्याय, समाप्ती करावी द्वादश दिनी. ग्रंथ होता संपूर्ण, प्रसाद देऊनी भक्ताशी, समाप्ती करावी द्वादश दिनी. प्रदक्षिणा नित्य कराव्या दशम एक. औदुंबराचे पल्लव 3, नित्य सेवन करावे प्रतिदिन, असता फलपुष्प तेही सर्वोत्तम, हरण होती व्याधी अनंत. समाप्ती होता काशीनाथामृता, प्रसाद देऊनी करावे कृतार्थ.
अनंत जन्माची पातके गुरुकृपे होती निरसन. संसारी लाभते सौख्य धन धान्य विपुल. मनी संशय न धरिबा शिष्योत्तमा. अनंत संकटे निरसन होती kashinathamrut granth पारायणे. काशीनाथामृतासे गुरुबोध स्वयं गुरुमुखे प्रकाशमान. सद्गुरु काशीनाथांचा दिव्यबोध आशीर्वादे लिहितसे लेखक. असे महान काशीनाथामृत उपदेशिला सद्गुरुनाथे. लेखकासे निमित्त मात्र लीला सद्गुरु माऊली. गुरु काशीनाथ म्हणती भक्ताप्रती अनंताचे अनंत देखा, अनंतात अनंत मिसळता, शून्यात शून्य मिसळता, न कळे अंतरी. सद्गुरु समर्थ एक असता स्वयं ब्रह्मस्वरूप, ओळखावे गुरुवर्य समर्था. महती काशीनाथामृता पारायण करते नारी नर, कल्याण होते सकळ भक्ता. उपदेश प्रत्यक्ष प्रभूंचा गुरु सांगते सकळ जना, म्हणती माझे भक्त असती लाखावरी, जे असती दीन दुबळे लंगडे पांगळे खुळे, जरी असते चोर खोटारडे पापी अधमाती रेखी, आणखी असती पुण्यवंत महाज्ञानी वेदांती तज्ञ, राजे महाराजे परमभक्त, सर्वांतर्यामी आत्मा एक, एकचे आशे तो हिरण्य महागर्भ, सर्वांतर्यामी तुचे असे प्रभू. देह असती भिन्न भिन्न अनेक असता प्रभू मंदिर, एकचे आशे तो स्वयं परमात्मा, कर्म असती भिन्न भिन्न नटाच्या परिनाटकी रंगलासी. परम परमात्मा महाप्रभू करता तुझी एक, खेळ मांडेला महाभयंकरू, लीला नाटकी सूत्रधारी, खेळ तसे भूमंडळी, भूमंडळी व्याप्ताशे शक्ती, तुझी असे प्रचंड ऊर्जा शक्ती. तत्वमसी महावाक्याप्रती, तत्वमसी महावाक्य हेचे असे हिरण्यगर्भ, परितु निर्गुण निराकार, सगुण रूप धारण प्रगटतसे, सगुण रूपाधारण प्रगटतसे. हे परमात्मना प्रभुवरा, दीनदयाळा प्रभू जगन्नाथा, दीनानाथा आदिनाथा महा परमात्मा प्रभू विश्वनाथा, परमपुरुषा महापुरुषा, दयानिधे दीनदयाळा प्रभू, ओंकार रूपा एक रूपा, दिव्य ज्योती स्वरूपा महाप्रभू, अर्धमातृका शून्यांकित प्रभू, बिंदुवत निर्गुण रूपा, निर्गुण निराकार ओंकारो, परमपिता परमात्मा भगवत रूपा, अखिल ब्रह्मांड भरले रूपा, सगुण निर्गुण रूपा त्रिगुणात्मका, कैवलधामा निजरूपा, सोहम ध्वनी प्रकाशो, आदि मध्यांती तुचे असे विश्वव्यापका, जगद उद्धारा सद्गुरुनाथा, जगत कल्याणकारी महाप्रभू, काशीनाथा विश्वनाथा विश्वेश्वरा, जगद्गुरु तन्नमामी. हे विश्वची माझे घर, माझाची असता सर्व परिवार. अंतिम लक्ष ठेवून अंतरी वागती जे भक्तगण, गुरु सत्संगाच्या संयोगे मिलन व्हावे प्रेमाश्रमी. एक रूप मानावे जीव मात्रा, एकचे असता विश्वा माझी. अनाचारी दुराचारी भक्ती अभक्ती एकची नांद जसे स्वयंप्रभू. कुणा म्हणावे नास्तिक, कुणा म्हणावे आस्तिक, सर्वांतर्यामी नांद जसे महाप्रभू. देह हे असता देव मंदिर, निवास त्याचा याची देही, आत्माची नांदतो सर्वांतर्यामी. कवना म्हणावे अज्ञान, कवना जाणावे आत्मज्ञानी. हे कोडे न उमगे मानवाप्रती, सद्गुरु जाणती आखुना. सद्गुरुचरणी अघटित, सद्गुरूंची करणे अघटित, सद्गुरूंची होता कृपादृष्टी, जाणतो सद्भक्त कृपादृष्टी असे दिव्यदृष्टी. दिव्यदृष्टीच्या संयोगे शिष्य पावतो परमपदी. परमपद असता महज्ञान, कैवल्याचे महाभांडारू, जीवन मुक्तीचे महाद्वारू. शिष्य प्रवेश तो महाद्वारातुनी, महाद्वारी असता द्वारपाल, रक्षण करते द्वाराचे. मुखी म्हणावे ओम नमः शिवाय, ऐकताची महामंत्र, द्वारपाल सोडती प्रभू मंदिरी, होता दिव्य दृष्टी दर्शन. भगवंत भेटीची अतुट गोडी, महती प्रभू दृष्टी गोचरू. हस्त ठेवणे मस्तकी, कल्याण भव म्हणून मिळता. दिव्य स्वरूपाच्या अनुभूती, कल्याणप्रद मिळता अंतरी. सद्गुरु नेती सच्चिदानंदी, सत्स्वरूपाचा सत्यानंदो, तोची असे पवित्र महानंद. आनंदाशी आनंद मिळता, लाभ होतो कैवल्यानंदा. कैवल्याचा असता परमानंदो. परपुरुषा परमात्म्याप्रती, पर असे परम परमात्मा स्वरूपी, आनंदाशे नित्यानंदी, नित्यानंदी आविर्त असावे ओंकारो. सद्गुरु म्हणते भक्ताप्रती, नित्यानंदी आनंद पहावा, अंतरी राहावे परमानंदी. संथ वाहते कृष्णामाई, प्रवाहित असता मंदगती. मंदाकिनी पवित्र तीर्थ, मतिमंद होते शिष्या, सहस्त्रधारा अखंड प्रवाहित. मंदाकिनीच्या पावन स्पर्शे, सहस्त्रधारा माथी जटाभार. कामादिनाथ विश्वनाथ देती, प्रभू रामचंद्र देती दर्शन. पंचक्रोशी करिता प्रदक्षिणा, कामदगिरी महापर्वता. श्री गुरु काशीनाथ म्हणती साधका, महामेरू पैलमेरूच्या शिखरी. एक असता महायोगी ब्रह्मचारी, लावणी मुद्रा खेचरी. प्राणायामे स्थितप्रज्ञ, आत्मा नेऊनी ब्रह्मांडी. पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांड सामावता अंतरी. ब्रह्मांड तेची पिंड, एक असे ब्रह्मांड नायक. तोची परमात्मा परम परमात्मा महाप्रभू, सद्गुरुनाथ विश्वनाथ एक.
असा असता श्री गुरु महिमा. महिमा महामेरू, महामेरूच्या पैलतिरी नील सरोवराच्या अनंत लहरी, ओंकारो रूपा प्रवाहित प्रणवासे गुप्त ध्वनी, प्रणववाच्य गुरुमुखी नाव तयाचे पाचवा वेद, पंचम वेदास्ता गुरुमुखी पाचवा वेदासे ओंकार. गुरु काशीनाथ म्हणतसे भक्ता प्रणववाच्यास्ता गोमुख, गोमुखी स्मरावे नामस्मरण, नाम होते पतित पावन, नाम घेता होतो पतित पावन. साधना आरंभावी ध्यानी, साधकाचा साधक धर्म, कृपा असावी गुरुमाऊली, दर्शन द्यावे अज्ञजना. सद्गुरुनाथा स्वामी समर्था, तुझ नमोजी काशी विश्वेश्वरा. काशीनाथ गुरुमाऊली वंदन करीतो तुझ चरणी. काशीनाथ गुरुमाऊली वंदन करीतो तुझ चरणी. काशीनाथ गुरुमाऊली वंदन करीतो तुझ चरणी. इति श्री काशीनाथामृत अष्टमोध्याय समाप्तः. श्री दत्तात्रय प्रभु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. झालेली सेवा श्री सद्गुरुचरणी अर्पण. शुभम भवतु.